Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींना 12 तासात घेतले ताब्यात. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व जुना राजवाडा पोलिसांची कारवाई. शुक्रवार 14 जून रोजी दुपारी 12:30 ते 1च्या सुमारास जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये टिंबर मार्केट येथील मारुती मंदिरजवळ सुजल बाबासो कांबळे, राहणार वारे वसाहत, मंगळवार पेठ, कोल्हापूर हा आपल्या मित्रांसह बसलेला असताना अचानक 8 ते 9 इसमांनी मोटरसायकलीवरून तलवार व एडका अशा हत्यारांसह तेथे येऊन दोन टोळ्यातील पूर्व वैमनस्यातून त्यांचा पाठलाग करून त्यांच्यावर तलवार व एडक्याने गंभीर वार करून खून करून आरोपी मोटरसायकलीवरून पळून गेले होते. सदरच्या घडलेल्या प्रकाराचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर तसेच जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे यांना पथके तयार करून तात्काळ आरोपींना ताब्यात घेण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ व पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव यांनी पथकातील अंमलदार यांनी घडलेल्या गुन्ह्यातील आरोपीची माहिती घेऊन शोध सुरू केला. घडलेल्या प्रकाराबाबत मयत सुजल कांबळे याचा चुलता अजय किरण कांबळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जुना राजवाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने खुनी हल्ला करणाऱ्या आरोपींचा शोध घेऊन अवघ्या 12 तासातच अटक करून न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यांना 18 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.